कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. तोलना बोलना, तोलना बोलना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. तोलना बोलना, तोलना बोलना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. चोरून दही दूध खाशील काय, मधुरेच्या बाजारी येशील काय, चोरून दही दूध खाशील काय. तोलना बोलना, तोलना बोलना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला.